नमस्कार, मी राणिका स्लिवाल, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण ATV न्यूजच्या कट्ट्यावर आमंत्रित केलं आहे शरदचंद्र पवार गटाच्या शहर अध्यक्ष आहेत नलिनी गायकवाड. जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनंच की काय आहे त्यांच्या उमेदवारांचे व्हिजन, काय आहेत मुद्दे आणि कशी होणार ही निवडणूक. मॅडम, ATV न्यूजच्या कट्ट्यावर आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, माझा पहिला प्रश्न, काय वाटतं कशी होईल ही निवडणूक? निलेश लंके आणि डॉक्टर सुजय विखे या दोघांसाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक लढाई मानली जाते आणि ही निवडणूक राज्यात म्हणजे ह्या निवडणुकीचा विषय गाजतोय. कसं पाहता या निवडणुकीकडे, काय सांगाल?
धन्यवाद ताई. मला नाही वाटत की ही प्रतिष्ठेची लढत होणार आहे, कारण निलेश लंके हे जनमानसांपर्यंत पोचलेले आहेत. त्यांचा चेहरा, मोहरा, त्यांचं काम हे अगदी देशाच्या पातळीवर गेलेलं आहे. तर मला नाही वाटत की त्यांना ही प्रतिष्ठेची लढत आहे. सहज, सोपी आणि अतिशय सुंदर पद्धतीने लढत होणार आहे.
काही मतदारांचं असं म्हणणं आहे की निलेश लंके आधी शिवसेनेत होते, नंतर ते राष्ट्रवादीत गेले, शरद पवार यांनी त्यांना आमदार केलं, त्यानंतर ते अजित पवार गटात गेले, अजित पवार गटातून ते पुन्हा शरद पवार गटात आले, त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि शरद पवारांनी त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं. काय सांगाल? कुठेतरी मतदारांच्या मनात असं आहे की त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि मतदारांचा त्यांनी विश्वासघात केलाय.
नाही, असं नाही वाटत मला आणि मतदारांनाही तसं काही वाटत नाही आहे. कारण निलेश लंके हे जरी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचं जे कार्य, त्यांचं जे काम आहे, त्यांना त्या काळामध्ये जे काम त्यांनी केलेलं आहे, पुढील वाटचालीमध्ये पुढच्या दृष्टिकोनातून त्यांना भरपूर कामं करायची आहेत. अशी कुठली लालच म्हणून त्यांनी तो राजीनामा दिलेला नाही आहे.
पण असं म्हटलं जातं की निलेश लंके यांनी आमदारकीपर्यंतच काम केलेलं बरं, खासदारकी म्हणजे त्यांनी नको करायला.
असं लोक कोण ठरवणार मॅडम?
हां,
लोक हे ठरवू शकत नाहीत ना. मग तसं जर पाहिलं, तसं जर पाहिलं तर मग इतरांच्या बाबतीत पण तसंच बोलायला काय हरकत नाही.
शेवटी मतदार राजा हा.
मग ते लढतायत, त्यांनी राजीनामा दिलाय, प्रत्येकाला तो राईट आहे. कौल जनमानसांचा मिळेल तेव्हा कळेल.
काय वाटतं कशी होणार ही निवडणूक, कसं बघता तुम्ही ह्या लढाईकडे?
मला माझं वैयक्तिक जर म्हणाल आणि जनमानसांपर्यंत जो जेव्हा आत्तापर्यंत आम्ही जेव्हा पोचलो आहे, त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की निलेश लंकेच आला पाहिजे, कारण साधारण मनुष्य त्यांच्या माणसांपर्यंत पोचणारा, त्यांची भाषा समजून घेणारा, त्यांच्यामध्ये बसणारा, उठणारा आणि मला असं वाटतं की माणसाला भाषा समजून घेणारा, आपलंसं करणारा नेता हवा असतो.
शेतकऱ्यांबद्दल काय सांगताल?
शेतकऱ्यांच्या आत्ता सध्या इतकी भयानक परिस्थिती चालू आहे की म्हणजे शब्द नाही आहेत त्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी. भाव नाही आहे पिकांना, कांद्याला भाव नाही आहे, दुधाला भाव नाही आहे, दूधवालेसुद्धा भयंकर परिस्थितीतून जात आहेत, कडवा नाही जनावरांना. आणि त्याच्यामध्ये या सरकारनं जे GST लावले, जी महागाई वाढवलेली आहे, तर आता बस खूप झालं आता हे. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जेवढ्या काही फेका मारल्या, जेवढं काही त्यांनी सांगितलं, हम ये करेंगे, हम वो करेंगे, आपके अकाउंट में इतने लाख रुपए डालेंगे, हे असं काहीही झालेलं नाही. फसवेगिरी केलेली आहे, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. आणि आता शेतकरी राजा हे ऐकणार नाही आहे. शेतकरी राजाच्या अकाउंटला तुम्ही 6,000 2,000 जे काही टाकताय ते त्यांचेच घेऊन तुम्ही टाकताय त्याच्यामध्ये. काय 6,000 2,000 काय होणार आहे? त्यांचं प्रपंच चालणार आहे? त्यांची मुलं, त्यांच्या मुली, त्यांचं लग्नकार्य, त्यांचं संगोपन, त्यांचं कर्ज, पीक जे येतं त्या पिकाला सुद्धा भाव नाही आहे. त्यांनी जगायचं कसं शेतकऱ्यांनी? शेतकरी राजा जर जगला नाही, शेतकरी राजांनी जर शेत पिकवलं नाही, तर तुम्ही आम्ही काय आभाळातनं पडून खाणार?
शेवटी तो जगाचा पोशिंदा.
तो जगाचा पोशिंदा आहे. आणि म्हणूनच आता हे सरकार नकोय आम्हाला, BJP सरकार आम्हाला नकोय.
आत्ताच 2 दिवसापूर्वी झालेल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक सवाल उपस्थित केला की शरद पवार यांनी ahmednagar जिल्ह्यासाठी काय केलं?
हा खरं तर त्यांना दांडगा अभ्यास असायला हवा. माननीय शरदचंद्र पवारांनी काय केलंय, त्यांनी महिलांना जे आरक्षण आहे हे त्यांच्याकडूनच आहे. दुसरी गोष्ट, आज तो राजा नेता आहे तो, आणि सगळ्यात जास्ती आमच्यापेक्षा, जनमानसांपेक्षा राधाकृष्ण साहेबांना जास्त जाण आहे की शरद पवार सरांनी काय केलेलं, साहेबांनी काय केलेलं आहे.
येणारी ही लोकसभेची निवडणूक निलेश लंके कोणत्या मुद्द्यांवर लढवणार आहे, काय वाटतं तुम्हाला? काय विजन असणार आहे त्यांच्यासमोर?
भरपूर विजन आहे, भरपूर कामं राहिलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते की तरुणांची नोकरी, तरुणांना नोकऱ्या नाही आहेत. शिकलेत, MBBS झालेत, इंजिनियर्स झालेत, पण कुठेही नोकऱ्या नाहीत. आपलं शहर सोडून बाहेरगावी जात आहेत, परदेशात जात आहे, परंतु परदेशात जाणंसुद्धा इतकं सोपं राहिलेलं नाही आहे. ते पैसे कुठून आणायचे, कुठून भरायचे ते पैसे? शिक्षण महागलं आहे, शिक्षण नाही आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे, महिला अत्याचार वाढलेला आहे समाजामध्ये. ते कुठं रोज रोज मुलींना किडनॅप केलं जातंय, रोज बलात्कार होत आहेत, रोज मर्डर पडतायत. शासन काय करतंय याच्यावरती? काय उपाययोजना आहेत की नाही याच्यामध्ये? महागाई एवढी शिगेला पोचलेली आहे की महिलांचं कंबरडं खचलंय काम करून. डिझेल, इंधन, पेट्रोल, गॅस, आता लाईटचं वाढवलं आहे MSCBनी किती टक्क्यांनी, दररोज लाईट जात आहेत, त्याचं बिल तुफान येतं आहे, ते पण 5-5 6-6 महिने बिल येत नाही. काय करणार? अचानक जर एकदम धबाडका बिलाचा आला तर गरिबांनी जायचं कुठे? हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की राष्ट्रीय सुरक्षा फार महत्त्वाची आहे. भ्रष्टाचार जो बोकळला आहे तो सुद्धा बंद झाला पाहिजे. महिलांवर होणारा जो अत्याचार अन्याय आहे तो सुद्धा तात्काळ बंद झाला पाहिजे. कारण नुसतंच आपण पूर्वी मेणबत्त्या घेऊन जायचो आणि रॅली काढायचो आणि बरंच काही करायचो, परंतु कॅन्डल मार्च करायचो.
कॅन्डल मार्च वगैरे.
पण आता मला असं वाटतं याच्यावर उपाययोजना कडक झाली पाहिजे की जेणेकरून जे विकृत आहेत, आपण क्रिमिनलच म्हणूया, ज्या लहान लहान मुलींवर रेप करतायत, जे लेडीजला सुद्धा वयस्कर लेडीजला सुद्धा सोडत नाही आहेत, आणि तेही जाऊन तुम्हाला मी वर सांगते मॅडम की लहान बच्चे मुलं ते सुद्धा सुरक्षित नाही आहेत, त्यांच्यावर सुद्धा रेप केला जातोय. मग ही विकृती कधी बंद होणार आहे? याच्यावर काय उपाययोजना करणार आहेत? ह्याच्यावर काहीतरी कडक कायदा झाला पाहिजे ना का बरं, दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनच्या खेट्या मारा, न्याय मिळेलच असं नाही ना ताई. जिच्यावर अत्याचार झालेला आहे ती अल्पवयीन मुलगी आहे, त्या अल्पवयीन मुलीवर तिला 100 वेळा पोलीस स्टेशनला जावं लागतंय. मग कुठं तरी एक खिडकी योजना करा. अशा काही ज्या घटना घडतात. आत्ता एक काल परवाचंच एक स्टेटमेंट मी असावा साहेबांचं वाचलं त्याच्यामध्ये की आंतरजातीय विवाह, इकडे सरकार काय करतंय, आपल्याला पैसे देते आंतरजातीय विवाहासाठी की तुम्ही आंतरजातीय विवाह करा आणि तुम्हाला मग ते काय मानधन वगैरे मिळतं, संसार मिळतो वगैरे. पण इथे किल केलं जाते, मारलं जाते, मारून टाकलं जातंय. मग आंतरजातीय विवाह कसे होतील? तर सरकारने याच्यावरती ठोस उपाय घेणं गरजेचं आहे.
मराठा आरक्षणाचा काही फटका बसेल का, काय वाटतं तुम्हाला?
नाही बसणार, कारण मराठा आरक्षणाच्या जे कोणी लढतायत मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणाचं सध्या आता ते सगळ्यांचे आवडते जरांगे पाटील जे समाजासाठी लढतायत, आरक्षणासाठी लढतायत, तर मला नाही वाटत आहे की मराठा समाजाचा कुठलाही फटका निलेश लंकेजींना बसेल, कारण ते सुद्धा त्याच्यावर काम करत आहेत.
जरांगे पाटील, काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक उमेदवारांना बघून होईल की प्रस्थापितांना बघून होईल?
सध्या तर प्रस्थापितांना बघूनच मोदींचा चेहरा समोर आणून मतमागणी चालू आहे, बऱ्याच ठिकाणी त्याचं चालू आहे. पण मला नाही वाटत आहे, कारण आमचा जो लंके आहे, निलेश लंके हे अतिशय तळागाळातून आलेली व्यक्ती आहे, शेतकरी आहेत, गरीब घरचा व्यक्ती आहे, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि विशेष म्हणजे जनमानसांपर्यंत पोचलेले आहेत. जनमानसांचा कौल त्यांच्या बाजूने आहे. 100% निलेश लंके निवडून येणार.
इतका आत्मविश्वास का?
कारण 2 वर्षाच्या करोना काळामध्ये ज्या घटना आम्ही बघितल्या त्या आमच्या जनमानसांच्या ओळखीचे नव्हते, काय नव्हते, परंतु त्यांनी केलेली करोना काळातली सेवा, ते व्हेंटिलेटर असेल, ते ऑक्सिजन असेल, ते इंजेक्शन्स असतील किंवा बाहेरून त्यांना कुणी जरी फोन केला तर ते असं म्हणाले नाहीत तुम्ही कोण, मी तुम्हाला ओळखत नाही, असं ते म्हणाले नाही. पण जे जे माणसं तिथे गेले प्रत्येकाला तिथे उपचार मिळालेला आहे. आणि असा मनुष्य जो तळागाळातून येतो ताई, जो त्या कोविड काळामध्ये माणसं घाबरूनच मरत होते त्या काळामध्ये, आणि त्या काळामध्ये इंजेक्शनचा बाजार पण झाला, कैक डॉक्टर अडकले गेले त्याच्यात, पकडले गेलेले त्याच्यामध्ये. त्यावेळेला त्या कोरोना काळातला जीवनमरणाचा जो प्रश्न होता, तर मला असं वाटतं की हे जगाच्या इतिहासामध्ये कोरलं गेलेलं आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगते की दूरदूरपर्यंत निलेश लंकेंचं नाव ह्या कोरोना काळाच्या केलेल्या सेवेचं गेलेलं आहे आणि निश्चित यश त्यांचं आहे.
परवाच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात आमदार संग्राम जगताप म्हणाले की रीलपेक्षा रिअलमध्ये काम करणारा नेता आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे, काय सांगाल?
निलेशजी लंके हे रिअल नेता आहेत, कारण त्यांनी दाखवून दिलेलं आहे, माणसांपर्यंत ते पोचतायत, प्रत्येक ठिकाणी त्यांचा संवाद चालू आहे त्यांच्याशी, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेता येते. आणि मला असं वाटतं की हा तळागाळातून आलेला, जनमानसांना समजून घेणारा, त्यांना जवळ असणारा हा दिल्लीला पाठवणं अति गरजेचं आहे.
आणखी एक प्रश्न खूप गाजतोय म्हणजे, आणि तो देशात नाही तर आता तो विदेशात देखील गाजतोय. सुजय विखे पाटील म्हणाले होते की निलेश लंकेंनी माझ्यासारखी इंग्रजी आणि हिंदी बोलून दाखवावी तर मी खासदारकीचा फॉर्म भरणार नाही.
हे आव्हान जर निलेश लंकेंनी पेललं असतं किंवा हे आव्हान त्यांनी स्वीकारलं असतं तर सुजय विखे यांना खासदारकीचा फॉर्म भरता आला नसता, काय वाटतं तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. हे आव्हान जर त्यांनी स्वीकारलं असतं तर 101% त्यांना फॉर्म भरता आला नसता. परंतु निलेश लंकेंनी हे जे बाष्पळ, ज्याला आपण काय म्हणूयात, ज्याला ह्या स्टेटमेंटला आमच्या मते कुठलंही याला व्हॅल्यू नाही आहे.
पण ह्या वक्तव्यामुळे निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यामध्ये चांगलीच जुगलबंदी होताना पाहायला मिळते.
मला नाही वाटत आहे असं जुगलबंदी, कारण आपल्याला आपलं ध्येय, विजन आहे आपल्याला. ह्या अशा इंग्रजी आणि हिंदी बोलण्यासाठी जर टाईम खर्च केला, एक महिना त्याच्यात त्या पाठांतरामध्ये घातलं, तर मला असं वाटतं आपलं विजन आपण त्याच्यापासून भरकटण्याचा हा प्रयत्न आहे. तर मला असं वाटतं इंग्लिश ही आपली द्वितीय लँग्वेज आहे. त्या द्वितीय लँग्वेजला किती महत्त्व द्यायचं आहे. आपली मातृभाषा जर जनमानसांनापर्यंत ती पोचत असेल तर इंग्लिश पोचत नसेल. आता मला सांगा ताई, इंग्लिशमध्ये दूधवाला, भाजीवाला, कचरा गाडी घेऊन येणारा स्वयंसेवक किंवा हॉकर्स यांना आपण कसं त्यांना आपण बोलणार, hey boy come here, take this कचरा, हे दूधवाला गिव मी दूध, असं म्हणणार का मॅडम आपण?
हां,
तर आपण म्हणणार बाळा थांब, गाडी थांबव, कचरा आम्ही घेऊन येतोय, कारण तो आमचा कचरा नेतोय, तो दूधवाला आम्हाला दूध देतो. मॅडम त्याला साधी भाषा समजेल का इंग्लिश भाषा समजेल?
पण सुजय विखे यांचं म्हणणं होतं की आपल्याला हे दूधवाला किंवा भाजीवाल्याला इंग्लिश नाही बोलायचंय, संसदेत आपल्याला इंग्लिश बोलायचंय.
संसदेमध्ये कोण इंग्लिश बोलतंय मॅडम? प्रॉम्प्टिंग चालू असतं, आता सगळं सोय झालेलं आहे तिथे. इंग्लिश बोलणं जरुरी नाही आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मातृभाषेमध्ये सुद्धा बोलू शकता. नुकतंच परवाचं एक डॉक्टर संग्राम म्हणून आहेत.
हां, तेच मी तुम्हाला म्हणत होते की त्यांनी असं विधान केलं होतं की सुजय विखे पाटील यांच्यापेक्षाही त्यांची मोलकरीण खूप चांगलं इंग्रजी बोलते, असं त्यांनी मत व्यक्त केले.
हां, बरोबर आहे ना मॅडम, तिची ती मातृभाषा आहे ना मॅडम. ती कारमध्ये येते, ती ह्यांच्या घरातलं ॲज अ सर्वंट ती सगळं करून जाते, तिच्या कारमध्ये ती पुन्हा जाते.
हां.
त्यांची इंग्लिश प्युअर इंग्लिश, म्हणून ते जे डॉक्टर आहेत त्यांची लँग्वेज अंग्री आहे. त्यांना अजूनही त्यांचे वडील त्या भाषेमध्ये दाटवतात त्यांना. मग जरुरी नाही की तुम्हाला इंग्लिश प्रत्येक ठिकाणी बोललंच पाहिजे. मला एक छोटंसं उदाहरण देते मी तुम्हाला. ज्या वेळेला मी राजकारणामध्ये जॉईन झाले त्यावेळेला सन्माननीय आदरणीय जे आता हयात नाही आहेत बाळासाहेबजी विखे, मी त्यांना वंदन करते.
त्यावेळेला काँग्रेसमध्ये 23 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आहे. त्यावेळेला त्यांनी मला भाषण करायला उभा केलं होतं, पण माझ्या आधी एका महिलेने भाषण केलं होतं. ती कंप्लीट इंग्लिशमध्ये भाषण करत होती आणि तिथे बसणारे सगळे तालुक्याचे खेड्यापाड्यातली माणसं होती. ज्या वेळेला ती इंग्लिशमध्ये बोलत होती, ती जे काय बोलत होती ते आम्हाला कळत होतं. Even I am Sacred Heart Convent High School student. बरेच जण तिथे शिकलेले होते, आम्हाला सगळं कळत होतं. नंतर आमचा तिचा वाद झाला, तू काय बोलली, तुला अक्कल आहे का म्हटलं. त्याच्यानंतर तिथली जी माणसं बसली होती ना, त्यांनी डोक्यावरनं असा हात फिरवला. मग मी एकांना विचारलं, काका काय झालं? बाई डोक्यावरनं गेलं सगळं, असं ते म्हणाले. ते हयात नाही आहेत, ते हयात नाही आहेत सन्माननीय बाळासाहेब विखे पाटील, ज्यांना मी गुरु, आदरणीय, वंदनीय माझ्या शेवटापर्यंत मी त्यांना म्हणेन.
हां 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 बाळासाहेब विखे पाटील.
कारण इंग्लिश ही द्वितीय लँग्वेज आहे मॅडम, त्याला किती महत्त्व द्यावं आपण. तुम्ही फॉरेनला गेलात, तुम्हाला तिथले फॉरेनर जेव्हा आपल्याकडे येत आहेत ना मॅडम, तर मराठीचं एक कॅटलॉग आहे, ते आपल्या इथे येऊन मराठी बोलतायत. रिक्षावाल्याशी मराठी बोलतायत, भाजीवाल्याशी मराठी बोलतायत, फ्रूटवाल्यांशी मराठी बोलतायत. दुकानदार पूर्वी त्यांना फसवायचे, पण त्यांच्याकडं आता ते मराठीतलं ट्रान्सलेशन आहे, ते तिथे जाऊन बाजारात सुंदरपैकी बाजार करतात. तर मला नाही वाटत आहे की इंग्लिशला इतकं महत्त्व द्यावं, त्याची मला नाही वाटत गरज आहे की सभेमध्ये, विधानसभेमध्ये किंवा कुठंही कुठंही.
कालचाच विषय, ताजाच विषय, तिसगावमध्ये निलेश लंके यांची चौक सभा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली होती, पण तेथे त्यांची नाराजी व्यक्त केली गेली, त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांवर नाराजी व्यक्त केली गेली, तेथील मतदारांनी पाठ फिरवली असं म्हटलं जात आहे.
सगळं खोटं आहे ते, ही अफवा पसरवलेली आहे सगळी. तिथं कुठलीही संवाद यात्रा नव्हती, तिथे फक्त कार्यकर्त्यांना भेटण्याचा तो एक मनसुबा होता. ते सगळ्यांना भेटले, ते अतिशय छान झालं, गावकऱ्यांना भेटले ते तिथे. मला सांगा, ठिकठिकाणी सभा होत आहेत, ठिकठिकाणी पेंडॉल्स टाकले जात आहेत, मग तिथे होणार नाही का? पण ते नियोजन नव्हतं. मग काय करतायत विरोधक याची काय म्हणतात त्याला, अफवा पसरवतायत, असं काही नाही.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न आता. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी कोणता उद्देश डोळ्यासमोर ठेवून निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर केली?
शरदचंद्रजी पवार हे जाणता राजा आहेत आणि जाणता राजाच्या पुढे कुणी जाऊ शकत नाही, कारण त्यांना माहीत आहे की पुढचं विजन बघूनच त्यांनी एक तळागाळातला गरीब घरचा शेतकरी, ज्यानं अतिशय सुंदर असं जनमानसांपर्यंत जाऊन त्याची एक ओळख निर्माण केलेली आहे आणि तो उद्देश ठेवूनच त्यांनी लंके साहेबांची निवड केलेली आहे. आणि मला खात्री आहे की ते त्यांनी जे विजन पुढं ठेवून त्यांची निवड केलेली आहे ते दिल्लीपर्यंत पोहोचणार हा आमचा विश्वास आहे आणि आमचा उमेदवार निवडून येणार.
आज आपल्याबरोबर ATV न्यूजच्या कट्ट्यावर होत्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहराध्यक्ष नलिनी गायकवाड. त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्टपणे मांडत त्यांनी ठामपणे आपलं मत व्यक्त केलंय की खासदार निलेश लंके हेच होतील. पुन्हा भेटूया उद्याच्या ATV न्यूजच्या कट्ट्यावर. तोपर्यंत पाहत रहा ATV news 24 तास. नमस्कार.